संगमेश्वरातील तरुणांकडून घरगुती गणेशोत्सव सजावटीचा आकर्षक देखावा सादर. यंदाच्या वर्षी आपल्या महान भारत देशाला टी वीस वर्ल्ड कप मिळाला असल्यामुळे साहिल आंबकर याने आपल्या महान भारत देशाचा अभिमान मनाशी बाळगून तसेच राष्ट्रीय खेळाडूंची मेहनत व खेळाबद्दलचे प्रेम या दुहेरी संगमाने गणेशोत्सवाचे औचित्य साधून या संगमेश्वरच्या युवा कार्यकर्त्याने आपल्या शिक्षणाबरोबर ही कला जोपासली आहे.
माझं नाव साहिल सुनील आंबवकर. माझं M S C biotechnology complete झालं आहे. मी संगमेश्वर नावडीमधला राहणारा आहे. तर संगमेश्वर नावडीमध्ये लाकडाची सॉमिल आहे, त्याच्या बाजूला माझं घर आहे. तर ह्या वर्षी मी आपण जिंकलेला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा बारबाडोस स्टेडियम आहे, ते मी स गणपतीसाठी मखर म्हणून साकारलं आहे.
यंदा अमेरिकेतील बार्बाडॉस स्टेडियम त्याने आकर्षित पद्धतीने व विविध कल्पकतेने साकारलेले आहे.
तर तुम्ही बघू शकता, इथे येऊन माझ्या घरी येऊन तुम्ही पाहू शकता. ह्याच्या आधी मी दोन वर्षापूर्वी एस टी बस बनवली होती आणि गेल्या वर्षी मी जेजुरीचं मंदिर बनवलं होतं डेकोरेशनसाठी. तर ते कसं मी सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये कोरोनामध्ये घरी छोट्या बस बनवल्या होत्या लॉकडाऊनमध्ये. म्हणजे घरी असल्यामुळे काही असा वेळ जात नव्हता, त्याच्यामुळे मला छंद आहे, बस आवडतात म्हणून मी बस बनवल्या होत्या. त्याच्यापासून मी मोठी बस बनवली पूर्ण डेकोरेशनसाठी, गणपती राहील अशी मोठी बस बनवली होती मी. आणि त्याच्यानंतर मी पुढच्या मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला जेजुरीचं मंदिर बनवलं होतं आणि आता मी टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा पूर्ण स्टेडियम बनवलं आहे, सेम टू सेम तसं. तर तुम्ही घरी येऊन माझ्या पाहण्याचा आनंद घेऊ शकता.